प्रिय सज्जनांनो, हे जे भंतीजी आहेत थायलंडचे, त्यांना ना इंग्लिश येत आहे ना हिंदी येत आहे आणि आपल्याला थाई भाषा येत नाही. आणि म्हणून त्यांनी आपल्याला गुगलवर ट्रान्सलेट करून सांगितलं, एक महत्त्वाचा संदेश तुम्हाला दिलेला आहे. भंतेजी म्हणतात की आपण आपल्या मानवी जीवनामध्ये जीवन जगत असताना आपण कधीही पाप केले नाही पाहिजे. भंतेजी म्हणतात, पाप न करणं म्हणजे आपण कुशल कर्म केलं पाहिजे. पूर्णतः सत्कर्म करणं म्हणजे चांगले कर्म केले पाहिजे आपण नेहमी, हमेशा. और मन को शुद्ध करना म्हणजे आपल्या मनाला नेहमी शुद्ध केलं पाहिजे. आणि ते शुद्ध मन केव्हा होईल? आपण धम्माचं आचरण केल्यानंतर, शिलाचं पालन केल्यानंतर, नेहमी नेहमी बुद्धविहारामध्ये आल्यानंतर, आहे की नाही? म्हणून भंतेजी काय म्हणतात, कुठल्याही प्रकारचं पाप करायचं नाही, कुशल कर्म करायचं आहे आणि मनाला शुद्ध ठेवायचं आहे. त्यानंतर यही ये वचन है जिनका पालन करने की शिक्षा बुद्धों ने बताया है. आणि हेच खास बुद्धाची शिकवण आहे आणि हेच मानवाच्या कल्याणासाठी भगवंतानी हा संदेश दिलेला आहे. काय संदेश दिला भगवंतानी? की पाप करायचं नाही, कुशल कर्म करायचं, मन शुद्ध ठेवायचं, आहे की नाही? आणि हे मन शुद्ध करण्यासाठी आपल्याला शिलाचं आचरण करावं लागेल, धम्माचं पालन करावं लागेल, बुद्धविहारामध्ये यावं लागेल, दान धर्म करावं लागेल, आहे की नाही? तर आपलं पुण्यकर्म होईल की नाही? <coughs> निर्वाण की प्राप्ती हेतु दी है. आणि निर्वाणाचं, निर्वाण हे परमसुख आहे. काही लोकांना वाटत असेल की बाबा माझ्याकडे धन संपत्ती आहे म्हणजे मी सुखी आहे. काही लोकांना वाटत असेल की बाबा माझ्याकडे गाडी घोडा बंगला आहे म्हणजे म्हणून सुखी आहे. पण बुद्धानं या सर्व संपत्तीला सुख नाही मानलं. कारण सिद्धार्थ गौतम तर एका राजाचा मुलगा होता ना. काय राजवैभव होतं, तीन ऋतूचे तीन राजमहाल होते, आहे की नाही? राजवैभव, सोन्याच्या पात्रामध्ये राजकुमार सोन्याच्या पात्रामध्ये भोजन घेत होता. उंच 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 मुलायम आसनावरती तो झोपत होता. हिवाळ्याचा राजमहाल वेगळा, उन्हाळ्याचा वेगळा, पावसाळ्याचा वेगळा. मग याला सुख मानलं का? हे नथिंग आहे म्हणतात. हे भौतिक सुख कधीही नष्ट होऊ शकते. हे भौतिक सुख वादळाने नष्ट होऊ शकते, पाण्याने वाहून जाऊ शकते. याच्यामध्ये वाटेदार हिस्सेदार होऊ शकतात, अग्नीने जळून जाऊ शकते. मग एक राजाचा मुलगा असताना सुद्धा सिद्धार्थ गौतम त्याला सुख मानलं का? हे सारं राज वैभव, तीन ऋतूचे तीन राजमहाल सोडून जंगलामध्ये गेले की नाही सुख शोधण्यासाठी? त्यांना जर त्या राज हवेलीमध्ये सुख जर वाटलं असतं तर काला त्यांनी त्या गृहत्याग केला असता, आहे की नाही? म्हणून बुद्धाचं तत्व आहे की निर्वाण प्राप्त करणे हे महत्वाचं सुख आहे. लक्षामध्ये.